घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपीला मुद्देमालासह अटक, 9 गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की, काही दिवसांपासून लातूर शहरातील वेगवेगळ्या दुकानांचे रात्रीच्या वेळी पत्रे कापून, कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून रोख रक्कम, मोबाईल फोन चोरी केल्याची घटना घडल्या होत्या. त्यावरून पोलीस ठाणे शिवाजीनगर व एमआयडीसी येथे अज्ञात आरोपितांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यात संदर्भात बारकाईने तपास सुरू असताना सदरच्या पथकाला दुकानांचे रात्रीच्या वेळी पत्रे कापून, कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून रोख रक्कम, मोबाईल फोन चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून 27 जून रोजी पथकाने रेणापूर नाका परिसरातून एकाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव दिनेश महादेव टेकाळे उर्फ शंकर दत्तात्रय पांचाळ, वय वर्षे 29, राहणार हरिभाऊनगर, कृपा सदन रोड, लातूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून त्याने लातूर शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी करून चोरलेले मोबाईल फोन तसेच रोख रक्कम चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेले हँडग्लोव्ज, पक्कड, कटर, लोखंडी टामी असे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या आणखीन एक पथकाने उदगीर येथे कारवाई करत गुन्ह्यात चोरलेले 2 मोबाईल हस्तगत केले आहेत. एकंदरीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उत्कृष्ट कारवाई करत घरफोडी व चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून 1,80,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नमूद आरोपीस त्यांनी चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता संबंधित पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.